Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. न्यू लाईफ क्लिनिक अँड रिसर्च सेंटरचे उद्घाटन संपन्न. यामध्ये लोकमंगल जीवक हॉस्पिटल, मल्लिकार्जुन ब्लड सेंटर, सोलापूर ऑप्टिकल, मरहूम सैफुद्दीन ताजुद्दीन मुजावर बहुउद्देशीय सामाजिक संस्था सोलापूर, तुब्बा मेडिकल यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिर शांतीनगर मजरेवाडी येथे नव्याने सुरू होणाऱ्या डॉक्टर सोहिल अख्तार मुजावर व डॉक्टर सौ सिमरन मुजावर यांचे न्यू लाईफ क्लिनिकचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आरोग्य शिबिरामध्ये दीडशे जणांचे मोफत मधुमेह व रक्तदाब तपासणी करून औषध उपचार, नेत्ररोग तपासणी, रक्तदान शिबिर करण्यात आले. प्रमुख उपस्थित सोलापूर महानगरपालिका माननीय बाबा मिस्त्री, माननीय इब्राहिम कासमी, माननीय गुरुशांत अण्णा दुतुरगावकर, माननीय सिद्धाराम खजुर्गी, श्री हजरत अली बडेखान वकील, माननीय जमीर नदाफ, माननीय जैद शेख, माननीय आदिल तुब्बा मेडिकल, माननीय सचिन गांधुरे या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थित उद्घाटन व सत्कार करण्यात आले. यावेळी लोकमंगल जीवक हॉस्पिटल स्टाफ डॉक्टर त्रिवेणी संगशेट्टी, सपना हरके, पी आर ओ दीपक वाघमारे, सोमनिंग कोळी, काशीनाथ कांबळे, सिद्धाराम कटकधोंड आदी उपस्थित होते. अनेक नागरिकांचा या शिबिरामध्ये उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री दीपक वाघमारे सर यांनी केले.
इथपर्यंतचा प्रवास मी थोडक्यात सांगेन की माझं बी एम एस गंगा कॉलेज कोल्हापूर दोन हजार बारा साली झालं. त्याच्यानंतर दोन हजार तेरापासून ते चौदापर्यंत सिव्हिलमध्ये जॉब केलो. चौदा नंतर पी एस सी करत अं, कडवळ भागात तिथं एक वर्ष काम केलं. त्याच्यानंतर दोन हजार पंधरामध्ये एक वर्ष वन झिरो एटवर काम केलं. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये माझ्या वडिलांचा आकस्मिक मृत्यू झाला. त्याच्यानंतर मग मी असं ठरवलं की आपल्याकडून काहीतरी असं व्हायला पाहिजे काम, किंवा आपण आता डॉक्टर झालोय किंवा आपल्याला अं, समाजानं कार्य करायला अं, एक अं, मार्ग दिलाय. तर त्यावेळीपासून म्हणजे दोन हजार सोळा पासून आज तागायत मी अं, माझ्या वडिलांना शुगर होती म्हणून एक न- निर्धार झाला की शुगर चेक करण्यापासून ते त्यांचं मेडिसिन किंवा काही त्यांचं काही प्रॉब्लेम असतील तर त्यांना मोफत सेवा द्यायची. तर.
ते ते कार्य मी दोन हजार सोळा पासून आज तागायत करतो. शुगर चेक करण्यापासून, चेक करणे, त्यांना सल्ला देणे, आहाराविषयक सल्ला देणे, टॅबलेट देणे किंवा काही त्याच्याबद्दल नवीन काही आर्टिकल आले असतील तर त्याची माहिती देणे, हे सगळं आपण चार ते पाच वर्ष झालं करायला लागलो. मग त्यानंतर काय झालं की लॉकडाऊन, लॉकडाऊन मध्ये मग काही घटना घडल्या की बाबा असं शुगरमुळे कमी जास्त होत आहे किंवा काही त्यांना अडचणी येत आहेत. तर माझी मिसेस सिमरन मुजावर हे बी एच एम एस झाले होते. मग त्यावेळेस आम्ही एक अजून एक ह्याला जोड चालू केली की होमिओपॅथी काय आपण देत असतो तर त्याही आपण गोष्टी मोफत मध्ये द्यायला चालू केल्या. मग ह्या गोष्टीमध्ये बीपी, शुगर हे कॉमन गोष्टी आहेत. म्हणजे समजा आता कोरोना असू दे नसू दे, बीपी शुगर हे कॉमन गोष्टी झाल्यात. म्हणजे दहा जणांमध्ये आठ जणांना ते दाखवायला लागले. का दाखवतंय, काय आहे ते, त्याची माहिती आपण एका पेशंटला एक तासभर घेतो मी मोफत, एक रुपया चार्जेस नाही त्याला. तर त्या गोष्टीपासून मी सुरुवात केली. पण त्याच्यानंतर मग शांतीनगरमध्ये काही आपले ओळखीचे महानगरपालिकेत अधिकारी आहेत, मग त्यांच्यातर्फे आपण एक शांतीनगरमध्ये आणि इथं दोन क्लिनिकचं हे केलं, आपण सुरुवात केली. पण त्याच्यानंतर आता हे नवीन उद्घाटन इथं होणार आहे. त्यामध्ये आपल्याला इथं सुद्धा तीच सेवा करायला मिळावं आणि मला प्रतिसाद मिळावा सगळ्या म्हणजे राजकारणी लोकांचा किंवा आपल्या आप्तेष्टांचा, आपल्या इथल्या नागरिकांचा, या दृष्टीनं माहिती व्हावं म्हणून आपण एक छोटासा कार्यक्रम ठेवला की उद्घाटनही होईल आणि हे मी काय आहे बाबा, कुठून कसा प्रवास आला, की आपण काय काय करू लागलोय आणि का करतोय, हे पर्पज कळलं पाहिजे माझं की मी फ्री का देतोय. फ्री यासाठी देतोय की माझी एक संस्था रजिस्टर केली मी, त्या संस्थेमार्फत किती माझ्याकडून पेशंट होऊन जातील, कमी बरे, ते त्यांच्या सॅटिस्फॅक्शनसाठी आपण सुरुवात करत गेलो. आणि कोरोनामध्ये आपण जवळजवळ सर महानगरपालिकेत आपण तीस ते पस्तीस लाखाचं हे दिलेलं आहे, आर्सेनिक म्हणा किंवा काही, म्हणजे गव्हर्नमेंटचे पण ऑर्डर घेत गेलो आपण. त्या हिशोबाने मग पुढे पुढे ढकलत आल्यानंतर मला तिथून बळ मिळण्यासाठी म्हणजे दत्तराव सर, बाबा मिस्त्री सर यांनी मला बळ द्यावं, अजून मला अजून परत चालना चालना मिळावी याकरिता हे कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर काही डाऊट्स असतील तर बिंदास तुम्ही कधीही येऊन विचारू शकता. कधी या तुम्ही तासभर घ्या की बाबा तुम्हाला कळालेलं नाही आहे शुगर का होते, कशामुळे होते. थोडक्यात सांगतो म्हणजे शुगर का होते. शुगर म्हणजे काय आहे, जर समजा आपण एक दहा जण आहे एका रूम मध्ये आणि आपण जेवण केलं, दहा वाजता जेवण केलं आणि बारा वाजता त्याचं मेटाबॉलिझम चालू होते, म्हणजे काय होतंय, पचनक्रिया सुरू होते. म्हणून कधीही हे पेशंटला माहितीच नाही की दोन तासांनी का बोलवते किंवा न जेवता का बोलवते.
न जेवता म्हणजे फास्टिंग म्हणजे याचा अर्थ काय की तुम रोजा रखना है पुरा उपवास. काय व्हायला लागलंय, पेशंट डॉक्टर आहे का मग विचारते, मग चेक करते, मग त्यात काहीतरी वर खाली होतंय, कमी दाखवते किंवा जास्त दाखवते, मग ते फॉल आहे, म्हणजे चुकीचं आहे ते. शुगर चेक करताना कधीही म्हणजे आता समजा आपली एक परीक्षा आहे तर अभ्यास करावा लागतंय, अभ्यास न करता गेलं तर फेल होणार आहे तुम्ही. साधी गोष्ट आहे, म्हणजे एक दिवस तरी अभ्यास करावा लागला ना. त्या हिशोबाने कुठल्याही डॉक्टरकडे, म्हणजे माझ्याकडेच असं नाही, कुठल्याही डॉक्टरकडे जात असताना तुम्ही कमीत कमी चौदा तास तुमचं पोट रिकामं ठेवणं गरजेचं आहे. त्याला म्हणतात फास्टिंग. फास्टिंगचा अर्थ कळून घेतला पाहिजे सगळ्यांनीच. म्हणजे ज्याला शुगर आहे किंवा ज्यांच्या घरात बाबा शुगरचा पेशंट आहे, काय करतात, मला ड्युटीला जायचं आहे, आई तू जा. आई रात्री दहा वाजता बी जेवलेली असते आणि सकाळी दहा वाजता येऊन बसलेली असते आणि रात्रभर पाणी पिलेले असते. याचा अर्थ काय की तुम्ही पाणी पिला याचा अर्थ तुमचं पोट, तुमचं किडनी, तुमचं लिव्हर, हार्ट हे काम करायला लागलं ना, मग तुम्हाला झोप कशी लागणार? मग तुम्ही शुगर चेक करून काय फायदा? तुमची आठ तास झोप झाली पाहिजे, बारा ते चौदा तास तुमचं पोट रिकामं राहायला पाहिजे, त्यावेळेस फास्टिंग चेक करायचं. आणि दोन तासांनी काय चेक करायचं, कारण प्रत्येकाचं मेटाबॉलिझम हे दोन तासात सुरूच होणार आहे पोटात, आणि नंतर आपल्या स्वादुपिंडमधून इन्सुलिन रिलीज होणार आहे. शुगर होते म्हणजे काय की ते इन्सुलिन न घेता दोन पेशंट असतात, एक इन्सुलिन डिपेंडेंट असतात आणि एक नॉन इन्सुलिन डिपेंडेंट. मग ते डिपेंडेंट आणि नॉन डिपेंडेंट हे डॉक्टरचं काम आहे. सर काही लोक काय करतात माहिती आहे का, रिपोर्ट आमच्या
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.